नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भरधाव स्कूल बस थेट रेल्वे रुळावर जाऊन अडकली, मोठा अनर्थ टळला. सांगलीच्या पलूसमधील विठ्ठलवाडी रेल्वे गेटवर एक मोठा अनर्थ होता होता टळलाय. भरधाव स्कूल बसने रेल्वे गेट तोडून थेट ती रेल्वे रुळावर जाऊन अडकली. अमनापूर विठ्ठलवाडी रेल्वे गेटवर एक गेट लावत असताना सकाळी 7च्या सुमारास भरधाव स्कूल बस चालकाचा ताबा सुटल्याने जोरदार आदळली आणि बस थेट रुळावर जाऊन अडकली. दरम्यान याचवेळी या ठिकाणाहून जाणारी डेमो देखील काही अंतरावर दाखल झाली, पण गेटमन आणि नागरिकांनी ती गाडी तात्काळ थांबवली व दुसऱ्या ट्रकवरून रेल्वे वाहतूक सुरू करण्यात आली. दरम्यान रुळावरून अडकलेली बस नागरिकांनी मिळून हटवत रेल्वे रूळ मार्ग मोकळा केला. मात्र या घटनेमुळे विठ्ठलवाडी अमनापूर मार्गावरील वाहतूक सुमारे तासभर ठप्प झाली होती. बसमध्ये सुदैवाने विद्यार्थी नसल्याने मोठी दुर्घटना टळली, पण या घटनेमुळे एकच खळबळ उडाली होती.